शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. भाजपला रक्त आणि क्रिकेट एकत्र कसं चालतं अशी टीका करण्यात आली आहे. यावर खासदार विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी प्रत्युत्तर दिले आहे. निकम म्हणाले, आम्ही पाकिस्तानसोबत शत्रुत्व नक्की ठेवू, मात्र त्या खेळण्यात चांगले खेळाडू म्हणून वागू. पाकिस्तानच्या कुरापती कधीच विसरू शकत नाही. पाकिस्तानच्या कुरापतीला आपण उत्तर दिलं आहे. लोकांना क्रिकेट आवडतं म्हणून आणि पाकिस्तानला क्रिकेटमध्ये हरवून जो आनंद मिळतो तो वेगळाच असल्याचं उज्ज्वल निकम यांनी म्हटलं आहे.
आपल्या देशाचं हेच वैशिष्ट्य आहे की आम्ही शत्रुत्व जरूर ठेवतो, परंतु जिथे खेळण्याचे विषय असतात त्या खेळण्यात आम्ही चांगले खेळाडू म्हणूनच वागत असतो, हे त्याचंच द्योतक आहे. पाकिस्तानच्या कुरापती आम्ही कधी विसरू शकत नाही. पाकिस्तानला सर्जिकल स्ट्राईकने आपण उत्तर दिलेलं आहे आणि त्यानंतर पहलगाम नंतर देखील आपण पाकिस्तानला योग्य धडा पोहोचवला. परंतु आपल्या देशात देखील क्रिकेटचं वेड आहे, लोकांना क्रिकेट आवडतो आणि म्हणून शत्रू पक्षाशी देखील खिलाडू वृत्तीने खेळून त्याला हरवण्यामध्ये जो एक आनंद मिळेल तो एक आनंद वेगळा. परंतु अर्थात ही खिलाडी वृत्तीने स्वीकारला पाहिजे. याच कुठेही राजकारण किंवा राजकीय टीका होता कामा नये असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून भारताचं मन हे किती मोठं आहे, आपल्या नेतृत्वाची छाती किती मोठी आहे हे देखील यातून स्पष्ट होतं.